आजपासून तीन दिवस उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत. उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून sharad pawar आणि सुप्रिया सुळे उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडी केवळ नावापुरती शिल्लक आहे का असा सवाल पडलेला होता सगळ्यांनाच. मात्र इंडिया आघाडीची बैठक घेतली जावी, इंडियातल्या घटक पक्षांची एकजूट असावी यासाठी उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला. दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे राहुल गांधींच्या निमंत्रणावरून निवासस्थानी त्यांच्या स्नेहभोजनालाही उपस्थित राहणार आहेत. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा हा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जातो.
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्रपक्ष भेटतील, आम्ही देखील प्रयत्न करतोय काही मंत्री भेटतात का स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी. पण उद्धव साहेबांना rahul gandhi यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी, तिथे आम्ही चाललो.
pune drugs party प्रकरणी एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांनी जामिनासाठी अर्ज केलाय. खेवलकर सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. खेवलकर यांच्यासह निखिल पोपटाणी, प्राची शर्मा, सचिन भोंबे यांनी देखील जामिनासाठी अर्ज केलाय. यावर सुनावणी कधी होणार आहे हे मात्र अजून कळू शकलं नाहीये. mahadev mundhe हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या एसआयटीने आता या प्रकरणाची माहिती mahadev mundhe यांचे भाऊ आणि वडील यांच्याकडून घेतली आहे. बारा गुंठे जमिनीसाठीच mahadev मुंडेंची हत्या झाली असा दावा त्यांच्या वडिलांनी केलाय. संपूर्ण प्रकरणाची माहिती एसआयटी प्रमुखांना दिल्याचं मुंडेंचे भाऊ अशोक मुंडेंनी म्हटलं. आरोपींना लवकरच गजाआड करण्याचं आश्वासन एसआयटी प्रमुख कुमावत यांनी दिलं असंही अशोक मुंडेंनी म्हटलं.
एवढीच मागणी की ते आम- आमच्या ह्याला न्याय द्यावा आणि आमचं कुटुंब उघडं पडलंय आणि त्याच्यावर तुम्ही आपला न्याय देऊन आरोपी अटक करून एवढीच आमची विनंती, बस काही नाही. आमचा मुलगा थोडेफार आपण एखादं फलाट घेऊन इकित होता आणि त्याच्यावर काही उदी निघालेले हे तिथं बारा गुंठे रान घेतलं होतं. त्या बारा गुंठे रानामुळे ह्यांनी असं केलं, त्याची चौकशी व्हावा की कुणा घेतलं आणि का घेतलं मागून.
काहीच दिवसांपूर्वी लातूर तालुक्यातील ममदापूर इथे लातूर ग्रामीण मतदारसंघातले आमदार रमेश कराड यांनी नागरिकांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्याकरता janata darbar आयोजित केलेला. या जनता दरबारातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जनता दरबारात नागरिकांच्या तक्रारीवरून आमदार रमेश कराड यांनी एका अधिकाऱ्याला काँग्रेसचे कार्यकर्ते आहात का असा सवाल केलाय. तर रमेश कराड यांनी त्या अधिकाऱ्याला नीट काम करा नाहीतर माझ्याशी गाठ आहे अशी तंबीही दिली आहे.
काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का तू? नीट नोकरी करायची का नाही? हा, काय नाही, नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. आलं का लक्षात? सगळं काँग्रेसचं काम करतो हा.
जाणीवपूर्वक अडवणूक करतो का शेतकऱ्यांची? हा गावातील काँग्रेसच्या पुढाऱ्यांचा ऐकून गोरगरीब शेतकऱ्यांची अडवणूक करतो.
परभणीतल्या जिंतूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार विजय भांबळे यांचा पुतण्या पृथ्वीराज भांबळेकडून पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या नावाने आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आहे. या घटनेत माजी आमदार विजय भांबळेच्या पुतण्याला पोलिसांनी नोटीस देत पोलिसांकडे नोटीस देत सोडून देण्यात आलं. त्यामुळे भाजपच्या शिष्टमंडळाने थेट पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि पृथ्वीराज भांबळेवर कारवाईची मागणी केली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये जिंतूरमध्ये पुन्हा एकदा भांबळे विरुद्ध बोर्डीकर असा सामना पाहायला मिळतोय. khalid ka shivaji सिनेमाचा वाद आता कोर्टात जाणार आहे. khalid ka shivaji सिनेमा विरोधात शिवशंभू विचारमंच याचिका करणार आहे. khalid ka shivaji सिनेमा प्रदर्शित करू नये अशी मागणी त्यांनी केली आहे. सिनेमातनं शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास दाखवल्याचा आरोप करण्यात आलाय.
अफजल खानासारख्या अत्यंत स्वराज्याच्या मोठ्या शत्रूच्या बाबत चुका झाकण्याचा प्रयत्न अशा माध्यमातून एक नेरेटिव्ह सेट केला जातो. आम्हाला असं वाटतं की कान्स महोत्सवाकरता हा जो चित्रपट शासनाने पाठवलेला आहे त्याचं नामांकन मागे घेण्यात यावं आणि कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत आणि चित्रपटाच्या प्रकाशना त्या प्रसारणावरती बंदी घालण्यात यावी maharashtra शासनाकडे.
तर आर एस एसशी संबंधित संघटना चुकीचाच इतिहास सांगतात असं आमदार रोहित पवार म्हणतात. दुसरीकडे रायगडावर मशीद असल्याचा कोणताही उल्लेख नाही असं ब्राह्मण महासंघाचे आनंद दवेंनी म्हटलं. तर या सिनेमाला दिलेल्या प्रमाणपत्राचा फेरविचार व्हावा असे निर्देश दिल्याचं मंत्री आशिष शेलारांनी म्हटलेलं आहे.
तो पिक्चर मी तिथं अजून बघितलेला नाही. काय त्या पिक्चरमध्ये दाखवलंय हे तिथं आपल्याला बघावं लागेल, कारण आर एस एस नाही तर बी जे पी प्रेरित जी लोकं आहेत ते नेहमी नेहमी खोटाच इतिहास लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न सातत्याने तिथं करतात. त्यामुळे एखाद्या पिक्चरच्या विरोधात ते करत असतील तर नक्कीच तो पिक्चर आपण बघितला पाहिजे. खरं काय हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
वनताराची टीम कोल्हापूरमध्ये दाखल झाली आहे. जैन बोर्डिंगमध्ये नांदणी मठाच्या स्वामीजींसोबत वनताराची सध्या बैठक सुरू आहे. पुण्यामधल्या यवत गावात सकाळी अकरा नंतर पुन्हा एकदा जमावबंदी लागू करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी याला प्रतिसाद दिला असला तरी जमावबंदी उठवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. जमावबंदी शिथिल केल्याचा आजचा दुसरा दिवस आहे. मीरा रोड परिसरातील केमछो या ऑर्केस्ट्रा बारवर पोलिसांनी धाड टाकली आहे. पोलिसांतील पोलिसांच्या छाप्याची वर्दी देण्यासाठी अलार्म आणि बारबालांना लपण्यासाठी गुप्त खोली आणि तिथून पळण्यासाठी वाट केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. या कारवाईत बारमधून अकरा बारबालांना ताब्यात घेण्यात आलंय. महत्वाचं म्हणजे या बारमध्ये प्रवेशद्वाराजवळ एक अलार्म बटन होतं. पोलीस आले की बार कर्मचारी ते अलार्म बटन दाबायचे, त्यानंतर बारमधील दिवे सुरू होऊन आतील बारबालांना पळून जाण्याची सूचना दिली जायची. मीरा भाईंदर पालिकेने हा बार अनधिकृत म्हणून जमीनदोस्त केला होता, तो पुन्हा सुरू झाला.
पुण्याच्या मनपा आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानातल्या लाखो रुपयांच्या वस्तू गायब झाल्याची चर्चा आहे. पुण्याचे माजी आयुक्त राजेंद्र भोसलेंनी पदभार सोडल्यावर आयुक्तांच्या बंगल्यातील वस्तू गायब झाल्याचं पाहणीमध्ये आढळलं. राजेंद्र भोसले एकतीस मे रोजी महापालिका आयुक्त म्हणून निवृत्त झाले. त्यानंतर देखील त्यांनी त्यांच्या मुलीचं लग्न आहे असं कारण देत हा बंगला पुढचा एक महिना त्यांच्याकडेच ठेवलेला. नवल किशोर राम यांनी भोसले यांच्याकडनं पदभार स्वीकारल्यावर आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानात अनेक गोष्टी नव्याने बसवण्याची वेळ पालिकेच्या अभियंत्यांवर आली आहे. त्यासाठी नव्याने निविदा काढण्याची वेळही महापालिकेवर आली आहे. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी I T पार्कमध्ये आज एनएसजी कमांडोंनी मॉकड्रिल केलंय. यासाठी एनएसजीचं हेलिकॉप्टर आलेलं. I T कंपनीत अतिरेकी हल्ला झाला तर काय खबरदारी घ्यावी आणि रेस्क्यू ऑपरेशन कसं पार पाडता येईल या अनुषंगाने प्रात्यक्षिक पार पाडतायत. कंपनीच्या बाहेर स्थानिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. कंपनीच्या आवारात केवळ एनएसजी कमांडो आहेत, बाहेरच्या कोणालाही आत प्रवेश दिला जात नाहीये. श्री संत बाळूमामा देवस्थानासाठी स्वतंत्र कायदा करा अशी मागणी भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराच्या धर्तीवर स्वतंत्र कायदा करण्याची मागणी त्यांनी केली. देवस्थानच्या देणगी आणि मिळकतींचा प्रभावी वापर होण्यासाठी कायदा आवश्यक आहे. यामुळे भक्तांना आवश्यक सेवा सुविधा मिळण्यासाठी फायदा होईल असं पडळकरांचं म्हणणं आहे. तर देवस्थान समितीवर मेंढपाळ समाजातल्या भक्तांना प्रतिनिधित्व द्यावं अशीही मागणी पडळकरांनी केली. छत्रपती संभाजीनगरमधील हरिनाम सप्ताहात मुख्यमंत्री फडणवीस आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यासपीठावर फुगडी घातली आहे. वारकरी संप्रदायात फुगडी घालून एकमेकांना नमस्कार करण्याची परंपरा जपली जाते. हीच परंपरा मुख्यमंत्र्यांनी हरिनाम सप्ताहात पाळली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनीही फुगडी घालण्याचा आनंद घेतलाय. राज्यातील पाच ज्योतिर्लिंगांच्या विकासासाठी पाच वरिष्ठ I S अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी हा मोठा निर्णय घेतला. राज्याच्या इतिहासात अशा प्रकारचा प्रथमच निर्णय झाल्याची माहिती आहे. नांदेडमध्ये शिवाई इलेक्ट्रिक बसच्या तिकिटात दिव्यांगांना सूट मिळावी यासाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी यवतमाळ आगाराची बस दिव्यांग बांधवांनी दीड तास रोखून धरली होती. शिवाई बसमध्ये दिव्यांगांसाठी आरक्षित जागा असून तिकीट दरात सूट का दिली जात नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तर तिकीट मशीनमध्ये दिव्यांगांसाठीच्या विशेष सवलतीचा पर्याय उपलब्ध नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं. त्यानंतर व्यवस्थापकांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे घेत बस सोडण्यात आली. प्रशासनाने दिव्यांगांच्या सवलतीसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी यावेळी प्रशासनाकडून प्रशासनाकडे प्रवाशांकडून करण्यात आली.
सर्व बसेसमध्ये दिव्यांगांना वन फोर सवलत आहे, पण या शिवा शिवाई गाडीमध्ये प्रवासामध्ये आम्हाला खाली उतरण्यासाठी प्रयत्न करतात. आम्ही म्हणतो की आमची कल्पना, आमचा अधिकार नाही. बीएमला म्हणतो आम्हाला अधिकार नाही, तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे प्रयत्न करा. मी म्हणतो कोण वरिष्ठ आहे ते बोलवा. आम्हाला का नाही, कशामुळं नाही? सगळ्या गाडीला जर प्रवासामध्ये असेल तर बसमध्ये का नाही?
पुण्यातल्या कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप केलेल्या संबंधित मुलींचा ससून रुग्णालयातला अहवाल समोर आलाय. मुलींना कुठलीही छोटी अथवा मोठी गंभीर इजा झाली नसल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट झालंय. त्यामुळे संबंधित मुलींच्या मारहाणीच्या आरोपात तथ्य नाही असं वैद्यकीय अहवालातून उघड झालंय.
मुंबईच्या दहिसर पश्चिमेत कर्जाच्या रकमेवरून दोन गटात राडा झाला. वाद इतका विकोपाला गेला की दोन्ही गटांनी एकमेकांवर चाकूने वार केले. हाणामारीत पाच जण गंभीर जखमी आहेत. केवळ एक हजार रुपयांच्या कर्जासाठी हाणामारी झाल्याची माहिती आहे. हाणामारी करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाईंदर पश्चिमेतील रेल्वे स्टेशन परिसरात व्यावसायिक वादातून तिघा Marathi युवकांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली. पाच ते सहा परप्रांतीय आरोपींनी भूषण पाटील, रुपेश पाटील, नितेश पाटील यांना बेदम मारहाण केली आणि गंभीर जखमी केले. या तिघांनाही तातडीने भाईंदरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रेल्वे स्टेशनवरील स्टॉलच्या ठेकेदारीवरून हा वाद निर्माण झाला. गुंडांना तात्काळ अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा मोर्चा काढू असा इशारा Marathi एकीकरण समितीने दिलाय. हल्ल्यादरम्यान आरोपींनी मराठींना इथे काम करू देणार नाही अशी खुलेआम धमकी दिल्याचेही आरोप होत आहेत.
तीन कानफाडात मारल्या मारवाड्यांच्या, तर शहरामध्ये मोर्चा निघाला आणि माझ्या Marathi भूमिपुत्रावरती आज जीव घेणे हल्ले होत आहेत. हा बिहार आहे का? मी कांबळे साहेबांना विनंती केली आहे, यांच्यावरती मोका लावला पाहिजे, तातडीने यांना अटक केलं पाहिजे. दोघे जण स्वतःहून इकडे आले, बाकी फरार आहेत. जर हे उद्या अटक झाले नाही, यांच्यावरती मोका लावला नाही, तर Marathi एकीकरण समिती या भाईंदर पश्चिमेला मोर्चा काढेल.
पुण्यातल्या औंध भागात खड्ड्यामुळे जगन्नाथ काळे यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर पुणे पोलिसांनी महापालिकेवर गुन्हा दाखल करणं अपेक्षित असताना ज्या कारने जगन्नाथ काळे अनावधानाने चिरडण्यात आले होते त्या कारचालक महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे. कार आणि ज्येष्ठ नागरिकाची दुचाकी यात अंतर न ठेवल्याचं कारण सांगून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पुणे पोलीस महापालिकेला पाठीशी घालतायत असा आरोप नागरिकांनी केलाय. नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यातील भावली धरणाच्या पाणी वाटपाचा वाद चिघळण्याची शक्यता आहे. नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसेंनी शहापूरला पाणीच न सोडण्याचा इशारा दिलाय. शहापूर तालुक्याला पाणी दिलं तर इगतपुरी, घोटी यासह परिसरातील गावांना पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण होऊ शकते असं मत गोडसेंनी मांडलं. वेळ आल्यास आपण महाराष्ट्र जलसंपत्ती नियामक प्राधिकरणाच्या विरोधात कोर्टात धाव घेऊ असंही त्यांनी म्हटलं.
इगतपुरी तालुक्याचा जर विचार केला तर जवळजवळ पन्नास हजार एकर जागा ही धरणांमध्ये गेलेली आणि आजही तिथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आजही लोकांना भेडसावत आहेत. मला असं वाटतं का कोणाला पाणी देणं किंवा नाही देणं यापेक्षा ज्या त्या खोऱ्यांमध्ये त्याचं नियोजन करणं. आता जर गोदावरी खोरं जर तुटीचं खोरं आहे, त्या तुटीच्या खोऱ्यामधून पुन्हा पाणी दुसऱ्या बेसिनमध्ये नेण्यापेक्षा आणि ज्या तालुक्यामध्ये जवळजवळ पन्नास हजार एकर जागा सिंचनाखाली गेली, आज त्याच तालुक्याला काही ठिकाणी पिण्याला पाणी नाही, सिंचनाला पाणी नाही.
बुलढाण्यामधल्या खामगाव येथील व्यापाऱ्याचा विहिरीत हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोन दिवसांपासून बेपत्ता असलेले व्यापारी घनश्याम भुतडा यांचा मृतदेह विहिरीत आढळला, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मलकापूर तालुक्यातल्या धानोरा इथे ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी मलकापूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि घटनेचा तपास सुरू केला आहे.
माझे बाबा दोन तारखे सकाळी पावणे आठ वाजल्यापासून लापता होते. आम्ही त्यांचा शोध लावला. तिथं दुसऱ्या दिवशी चोवीस घंट्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली शिवाजीनगरच्या. आमचे बाबा आज धानोरा येथे विहिरीकडे भेटले. त्यांचा आम्हाला आत्ताच माहीत पडलं. मला यांच्यासाठी न्याय पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. आमचा सत्य गेला.
बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये विद्यार्थिनीचा शाळेमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नाशिक शहरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या इयत्ता सहावीतल्या विद्यार्थिनीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. श्रेया किरण कापडी असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. शाळेच्या गेटमधून प्रवेश करताना तिला चक्कर आली आहे. ही बाब शिक्षकांच्या लक्षात येताच तिला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलंय. छत्रपती संभाजीनगर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. तू खूप क्यूट आहेस, आपण फिरायला जाऊ असं म्हणत स्कूल बस चालकाने नऊ वर्षांच्या विद्यार्थिनीचा विनयभंग केला. हा संतापजनक प्रकार कामगार चौक ते जय भवानीनगर मार्गावरील एका स्कूल बसमध्ये घडलाय. या प्रकरणी स्कूल बस चालक गणेश म्हस्के याच्यावर मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. सासरच्या छळाला कंटाळून पाच वर्षांपूर्वी प्रेमविवाह केलेल्या तरुणाने मृत्यूपूर्वी व्हिडिओ बनवत आत्महत्या केली आहे. अकोल्यातील पारसमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. तरुणाने आत्महत्येपूर्वी व्हिडिओ बनवत बायकोसह सासरच्यांनी मारहाण केल्याचा आरोप केलाय. यातूनच त्याने रेल्वेसमोर उडी घेत आत्महत्या केली आहे. या प्रकरणात रेल्वे लोहमार्ग पोलिसांनी संघपालच्या आत्महत्येला जबाबदार असलेल्या लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत. तसंच चार जणांना अटक केली आहे. यामध्ये पत्नी, सासू, आणखी एक महिला आणि एका पुरुषाचाही समावेश आहे.
मले म्हणजे माल्या आणि माझ्या बायकोचे भांडणं झाले. त्याच्यात तिच्या चुलत भाऊ, सक्का भाऊ, असे त्याचे दोस्त, असे चौघं पाच जणांनी मला मारलं बेदम आणि मला तीन लाख रुपये कर्ज काढायला लावले आठ दिवस पहिले. ते मला जगू नाही देऊ राहिली दादा, धमक्या देऊ राहिली अलग. हो, तिचा भाऊ आहे अब्दुल हसनेन, तिचं नाव शबनम फातिमा, तिच्या बहिणीचं नाव सरवत अंजुम, तिच्या मायचं नाव मसरत बी आणि त्याचे दोस्त असे सहा सात जण आहेत. मला ते जीवच मारतील, त्याच्यापेक्षा मीच माझा जीव घेतो.
नाशिकच्या मालेगाव शहरात एक धक्कादायक घटना चर्चेचा विषय ठरली आहे. छावणी पोलीस ठाण्यात असलेल्या मोटरसायकल चोरीचा संशयित आरोपी पोलिसांची नजर चुकवून थेट पोलीस ठाण्यातनंच फरार झालाय. नवनाथ पवार असं फरार झालेल्या आरोपीचं नाव आहे. तो नांदगाव इथला रहिवासी आहे. दरम्यान छावणी पोलीस ठाण्यातनं पलायन केल्यावर काही वेळातच लोढा मार्केट परिसरात पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पुन्हा एकदा त्याला अटक केली आणि पोलिसांचा जीव भांड्यात पडला. पुण्यामध्ये कस्टम विभागाने मोठी कारवाई केली. बँकॉककडनं पुणे विमानतळावर आलेल्या प्रवाशाकडनं सहा कोटी रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय.
निफाड येथील कांदा उत्पादक शेतकरी गोपाळराव गाजरे यांचा सातशे क्विंटल कांदा अज्ञाताने जाळलाय. गाजरे यांनी साडेचार एकर शेतामध्ये उन्हाळ कांदा पिकवलेला होता. कांद्याला बाजारभाव नसल्यानं शेतामध्ये चाळ बांधत त्यामध्ये सातशे क्विंटल कांदा साठवलेला होता. मात्र अज्ञात व्यक्तीने कांद्याची साठवलेली चाळ जाळून टाकल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
सहा एक लाख रुपये माझा खर्च होईल आणि कांद्याचे भाव वाढतील या हिशोबाने मी ऑगस्टनंतर मला कांदे विकायचे होते, तर कोणी अज्ञात व्यक्तीने हे कांदे पेटवून दिले माझेवाले. तर मला शासनाला हीच विनंती आहे, तर याच्यावर मला काहीतरी कर्ज बिर्ज माफ करावं बुवा असं माझी इच्छा आहे बुवा.
चंद्रपूरसह संपूर्ण जिल्ह्यात दहा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर विजांच्या कडकडाटासह पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळाली. या पावसामुळे कापूस, सोयाबीन, धान पिकांना फायदा होणार आहे. शेतकऱ्यांमध्ये यामुळे आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या केवळ बावन्न टक्के पाऊस पडला. सिंचन प्रकल्प भरण्यासाठी जिल्ह्याला अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.